नमस्कार, Maharashtra recipe Swaad या चॅनलमध्ये मी तुमचं खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण झणझणीत अशी कारल्याची पातळ भाजी पाहणार आहोत. तर त्यासाठी इथे मी सुरुवातीला 4 कारले घेतले आहेत. ही कारले मी स्वच्छ धुवून पुसून घेतले आहेत. तर आपण ती कारली कट करून घ्यायचे आहेत. तर कारल्याच्या दोन्हीकडच्या साईडचे देठ काढून घेऊया आणि याच्या मीडियम आकाराच्या फोडी आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. तर इथे मी सर्व कारले कट करून घेतले आहेत. तर कारल्याच्या फोडींना आपल्याला मधोमध कट लावून घेऊया. तर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला या फोडींना कट लावून घ्यायचं आहे आणि यातील जे बिया आहेत ते आपण काढून घेऊया. तर ह्या बिया तुम्ही हाताने किंवा जरी चाकूने जरी काढल्या तरी चालतं. तर यातील मी सर्व बिया काढून घेतल्या आहेत. तर आपल्याला या सर्व फोडींना मीठ लावून घ्यायचं आहे. तर फोडींना मीठ लावून झालं की यालाच आपल्याला आता हळद लावून घ्यायचं आहे. तर कारल्याला हळद आणि मीठ लावल्यामुळे कारल्यातील कडूपणा निघून जातं. तर इथे मी सर्व फोडींना हळद आणि मीठ लावून घेतलंय. तर आपण आता या फोडी शिजून घ्यायचं आहे. तर इथे पातेल्यात मी 1 ते 1.5 चमचा तेल गरम करत ठेवलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला ह्या फोडी टाकून घ्यायचं आहे. आणि फोडी एक अर्धा मिनिट या तेलामध्ये परतून घेऊया. तर इथे ह्या फोडी मी एक अर्धा मिनिट तेलामध्ये परतून घेतला आहे. तर यामध्ये एक अर्धा लिंबू पिळून घेऊया आणि याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर यावर आपण एक प्लेट झाकून घेऊया आणि यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे. तर पाणी टाकल्यामुळे यातील थोडं थोडं पाणी या फोडीमध्ये पडेल आणि त्या पाण्यामध्येच आपल्याला या फोडी शिजून घ्यायचं आहे. तर मध्ये मध्ये आपल्याला 1 ते 2 वेळेस हे झाकण उघडून या फोडी मिक्स करून घ्यायचं आहे, त्यामुळे ह्या फोडी खाली लागणार नाही. तर इथेही मी फोडी 7 ते 8 मिनिटं झाकण उघडून मध्ये मध्ये 1 ते 2 वेळेस चेक करून ह्या फोडी शिजून घेतल्या आहेत. तर आपण आता चेक करूया. तर बघू शकता आपल्या ह्या कारल्याच्या फोडी छान शिजल्या आहेत. तर याला आपण आता काढून घेऊया आणि या कारल्यासाठी लागणारा मसाला तयार करून घ्यायचा आहे. तर इथे कढईत मी 1 चमचा तेल टाकून घेतला आहे. तर यामध्ये 2 बारीक कट केलेले कांदे टाकून घेतले. तर कांद्याला आपल्याला आता सोनेरी कलर येईपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला जे बेल आयकॉन आहे त्याला देखील क्लिक करा, म्हणजे मी नवीन रेसिपी अपलोड केली की त्याचं नोटिफिकेशन सर्वात पहिले तुम्हाला मिळेल. तर इथे आपला कांदा देखील छान तेलामध्ये भाजून झाला आहे. तर याला आपण साईडला करूया आणि यामध्ये एक छोटी वाटी शेंगदाणे टाकून घेतलंय. तर शेंगदाणे देखील आपल्याला तेलामध्ये भाजून घ्यायचे.
तर शेंगदाणे छान तेलामध्ये भाजून झाले तर यामध्ये 1 चमचा तीळ टाकून घ्यायचं आहे, 1 छोटी वाटी खिसलेलं खोबरं टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर यामध्ये एक 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या टाकून घेतल्या आहे. तर इथे मी खिसलेलं खोबरं टाकलं आहे, त्याऐवजी तुम्ही थोडं बारीक कट करून जरी खोबऱ्याचे काप टाकले तरी चालते. तर हा मसाला मी व्यवस्थित तेलामध्ये परतून घेतला आहे. तर याला आपण आता काढून घेऊया आणि 5 मिनिटं हा मसाला थंड होऊ द्यायचा आहे. तर मसाला थंड झाल्याच्या नंतर मी मिक्सरच्या बाउलमध्ये काढून घेतला आहे. तर आपण हे मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. तर मसाला मिक्सरला बारीक फिरून घेतला की यामध्ये 1 चमचा काळं तिखट टाकूया, अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर टाकून घ्यायचं आहे. तर काश्मीरी लाल मिरची पावडरमुळे आपल्या भाजीला कलर खूप छान येतो. आणि 2 चमचे येसूर टाकून घ्यायचं आहे. तर येसूर टाकल्यामुळे भाजीला दाटसरपणा येतो आणि चवीला पण ही भाजी खूप छान लागते. तर याचा देखील व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करेल. अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ टाकून घेऊया. तर अगोदर देखील आपण फोडींना मीठ लावलं होतं, त्याचा अंदाज पाहून आपल्याला यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. बारीक कट केलेली कोथिंबीर टाकून घेऊया. 1 ते 1.5 चमचा चिंचेचा कोळ टाकून घ्यायचा आहे. तर यामध्येच तुम्हाला आवडत असेल तर थोडंसं गूळ देखील टाकून घेऊ शकता. आणि आपण आता हा मसाला मिक्सरला बारीक फिरून घ्यायचा आहे. तर इथे हा मिक्सरला मी मसाला बारीक फिरून घेतला आहे. तर आपण आता काढून घेऊया आणि हा मसाला आपल्याला या कारल्याच्या फोडीमध्ये भरून घ्यायचा आहे. तर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला व्यवस्थित हा मसाला फोडीमध्ये भरून घेऊया आणि हात कसं हाताने वरून प्रेस करून घ्यायचा आहे, त्यामुळे आतला जो मसाला आहे तो बाहेर येणार नाही. तर याच पद्धतीने आपलं सर्व फोडीमध्ये मसाला भरून घ्यायचा आहे. तर इथे मी सर्व फोडीमध्ये मसाला भरून घेतलाय. तर आपण आता या भाजीसाठी लागणारी फोडणी तयार करून घ्यायची आहे. तर कढईत मी 2 मोठे चमचे तेल गरम करत ठेवलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की अर्धा चमचा मोहरी टाकूया, अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे. तर जिरे मोहरी व्यवस्थित तडतडली की आपण आता या भरलेल्या फोडी यामध्ये टाकून घेऊया आणि या तेलामध्ये मिक्स करून घ्यायचे. तर या फोडीने आपल्याला हलकंसं तेलामध्ये परतून घ्यायचंय. तर फोडी व्यवस्थित तेलामध्ये मिक्स करून घेतल्या की याला साईडला करूया आणि आपण जो राहिलेला मसाला आहे त्याला टाकून घ्यायचा आहे आणि हा मसाला आपण तेलामध्ये परतून घेऊया. तर मसाला तेलामध्ये परतून घेतला की आपल्याला ह्या फोडीमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. तर इथे हा मसाला मी व्यवस्थित त्या फोडीमध्ये मिक्स करून घेतला आहे. तर यामध्ये आपल्याला 1 ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी गरम पाणी टाकून घेतलं आहे. तर कधी पण तुम्ही जर कारल्याची भाजी करत असाल तर तुम्हाला गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. तर जर थंड पाणी टाकलं तर कारल्याची भाजी थोडीशी कडू होते. तर भाजी तुम्हाला कितपत पातळ हवी आहे त्यानुसार यामध्ये तुम्हाला पाणी टाकून घ्यायचं आहे. तर पाणी टाकल्याच्या नंतर व्यवस्थित आपल्याला या मिक्स करून घेऊया.
तर ही भाजी एक 5 ते 7 मिनिट आपल्याला उकळी येईपर्यंत शिजून घ्यायचे. तर बऱ्याच जणांना कारल्याची भाजी आवडत नाही. जर तुम्ही या पद्धतीने केली तर सर्वांनाच ही भाजी आवडेल. अजिबात ही भाजी कडू होत नाही. तर इथे एक 5 ते 7 मिनिटं ही भाजी मी शिजून घेतली आहे. तर इथे आपली ही कारल्याची झणझणीत अशी भाजी तयार झाली आहे. तर वरतून आपण अगदी थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि याला परत एकदा हे हलवून घ्यायचं आहे. तर आपण आता ही भाजी काढून घेऊया. तर बघू शकता मस्त आपल्या ह्या भाजीला कलर पण खूप छान आला आहे. तर ही भाजी तुम्ही भाकरी किंवा चपाती सोबत जरी खाल्ली तरी खूप छान लागते. घरी नक्की ट्राय करून पहा. रेसिपी कशी वाटली खाली मला कमेंटद्वारे नक्की कळवा. नंतर पुन्हा भेटूया अशाच एक छानशा रेसिपी सोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.